मी ओरिमाईल कंपनीचा प्रतिनिधी पाडेकर गीतांश. आपण आलो आहे एका शेतकऱ्याच्या वांग्याच्या प्लॉटवर. मी सर्वप्रथम तुम्हाला नाव विचारतो, तुम्ही नाव सांगा.
माझं नाव सचिन विजय आंबरे. माझं नाव सचिन विजय आंबरे, राहणार गणोरे, तालुका अकोट.
बर, तुम्हाला हे प्रोडक्ट कोणी दिलं?
मला हे प्रोडक्ट गावातून आपला जोडीदार आहे मिलिंद दळवी, त्यांच्याकडे गेलो.
हेच म्हणजे मिलिंद. हां,
ते म्हणे तू असं असं वापरशील का? म्हटलं वापरू शकतो सर, काय अडचण नाही.
बरं, तुम्ही वांग्याला कशा पद्धतीनं एव्हरनेचर 999 वापरलं?
एव्हरनेचर 999 माझ्या वांग्याला ड्रीप आहे सर. ड्रीप वॉटर मी ते बाटल्या सोडलेल्या आहेत त्या एव्हरनेचरच्या.
किती लिटर पाण्याला किती ml सोडलं?
200 लिटर पाण्याला तुमचं 1 लिटर औषध मी सोडलेलं आहे.
बरं,
200 लिटर पाण्याला 1 लिटर औषध सोडून दिलेलं आहे. त्याच्यातून ते पण महिन्या महिन्याच्या गॅपने सोडलं. 15 दिवसाच्या गॅपने सोडायचं असं त्याने महिन्या महिन्याच्या गॅपने सोडलेलं. त्यात तुमचं ते
अर्थात म्हणजे ते 15 दिवसांनी सोडायचं असतं, तुम्ही महिनाभराने सोडलं तरी एवढा तुफान रिझल्ट आहे.
महिन्याभरात सोडलं.
बरं, ते वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल वाटले?
मला बदल असा वाटला का झाडाची फांती, म्हणजे ही झाडाची जी फांती ना ती एकदम अशी निबर झाली. आणि याच्यानंतर झाड परिपक्व पूर्ण असं आधार सक्षम असं मला त्याचा रिझल्ट वाटलेला आहे.
बरं साहेब, ह्या काळामध्ये ज्यावेळेस पावसाच्या धारा चालू असतात त्यावेळेस जमिनीत बुरशी यायला सुरुवात होते, तर ह्या काळात बाकीच्या प्लॉटपेक्षा तुमच्यावर बुरशी कमी, पण तरी पण ह्या काळामध्ये बुरशीचा हात घेणं गरजेचं असतं, ते तुम्ही घ्याल. तुमचा एवढा प्लॉट छान झाला आहे त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम स्वागत. तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9922177172, 99221771 आणि 72.
पुन्हा एकदा धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे जे रिझल्ट येत आहे ओरिमाईल कंपनीचे, कमी पैशामध्ये चांगल्यात चांगली शेती करण्यासाठी ओरिमाईल कंपनीचे प्रतिनिधी आपल्या शेतापर्यंत येतात. त्यासाठी तुम्ही ह्या वेबसाईटवर, ओरिमाईल कंपनीची जी वेबसाईट आहे त्याला सबस्क्राईब करत राहा आणि आम्हालाही सहकार्य करत जा. पुढील शेतकऱ्यांना याची साथ भेटेल. धन्यवाद.